लोकसभा, विधान परिषद, विधानसभा आणि आता स्थानिक स्वराज्य संस्था. अगदी बारकाईनं या चारही निवडणुकांकडे बघा. तीन निवडणुका आपण आधीच अनुभवल्यात आणि चौथ्या निवडणुकांना आणि चौथ्या निवडणुकांचं तारखेने जरी नसलं तरी घोषणेनं मात्र केव्हाच बिगुल वाजलेलं आहे. तसं म्हणायला गेलं तर स्थानिक स्वराज्य संस्था या तळागाळातल्या कार्यकर्त्यांच्या निवडणुका असतात, मात्र गणितं हे वरतूनच आखली जातात आणि ती तितकीच आजच्या राजकारणाची सत्य परिस्थिती आहे. मंडळी, विषय जरी स्थानिक स्वराज्य संस्थांचा असला तरी छत्रपती संभाजीनगरमध्ये ज्या काही राजकीय आरोप प्रत्यारोपाच्या घटना अगदी साखळीनं समोर येत आहेत त्यावरून तरी वरच्या पातळीवर काय सुरू असेल याचा आणि त्याचं मूळ कसं महानगरपालिका आहे याचा अंदाज लागतो. अर्जुन खोतकर, संजय शिरसाट, संदीपान भुमरे हे सगळे नेते या घडीला वादाच्या भोवऱ्यात अडकलेले आहेत. लक्षात घेतलं तर यातला एकही नेता भाजपचा नाही. त्यात आरोप लावणारे एम I एमचे imtiaz jaleel. ही सगळी साखळी आपल्याला एका संदर्भाकडे नेते. तो संदर्भ म्हणजे हे सगळं स्थानिक स्वराज्य संस्थांच्या काळात एकसाथ बाहेर येणं, त्यातही महायुती सरकारचं सत्तेत असताना त्यात नेते शिंदे गटाचे, हा केवळ योगायोग नसावा. मग हा जाणून बुजून टाकलेला डाव आहे का? आणि टाकला तर कोणी टाकला? भाजपने? मग त्यांना यातून काय साध्य होणार? याच संदर्भांची साखळी सांगणारा हा सविस्तर रिपोर्ट. नमस्कार, मी सृष्टी आणि आपण पाहताय त्याचं काय महाराष्ट्र. मंडळी, गेल्या काही वर्षांमध्ये महाराष्ट्रातील जनतेनं इथल्या राजकारणाचं इतकं उत्कट स्वरूप पाहिलंय की त्यांना आता कितीही पृथ्वीच्या पटलाबाहेरची गोष्ट घडू दे त्याचं आश्चर्य वाटत नाही. महायुती सरकार सत्तेत आल्यापासून सुद्धा काय काय घडतंय, त्यांच्याच मंत्र्यांचे घोटाळे समोर येत आहेत तर कधी मंत्र्यांवर आरोप होत आहेत. पण या सगळ्यात अगदी बारकाईनं एक गोष्ट बघितली तर यात जास्त शिंदे आणि अजित पवार गटाचे नेते आणि मंत्री समोर येत आहेत. ही गोष्ट आपल्याला सहज लक्षात येते. असो, आपल्याला छत्रपती संभाजीनगर पुरतं मर्यादित राहायचंय म्हणून अजित पवार गटाचा इथं फक्त नामोल्लेख आपण केलाय. तसंही छत्रपती संभाजीनगरमध्ये अजित पवारांची ताकद ही तेवढी नाही. आता एक एक घटना बघा. यात पहिला उल्लेख म्हणजे येत्या स्थानिक स्वराज्य संस्था तिन्ही पक्ष एकत्रित महायुती म्हणून लढणार असल्याचं आधीच स्पष्ट केलंय. पण महाराष्ट्रातील जिल्ह्याच्या स्थानिक पातळीवर बहुतांश ठिकाणी हा निर्णय पटलेला नाही. त्यात छत्रपती संभाजीनगरचा विषय घ्यायचा झाल्यास इथं पूर्वीपासून शिवसेनेचं वर्चस्व राहिलेलं आहे. शिवसेनेच्या ताकदीत इथं भाजपला कधीच पाहिजे तशी मुसंडी मारता आलेली नाही. परंतु गेल्या काही काळापासून परिस्थिती वेगळी आहे.
कदाचित शिवसेना फुटली नसती तर इथं शिवसेनेची ताकद दुभंगली नसती. मात्र शिवसेनेतील दोन गटांमुळं इथं केवळ ताकदच दुभंगली नाही तर शिवसेना फार मोडकळीस आल्याचं चित्र स्पष्ट आहे. याच मागून भाजपची शहरात पकड होत असल्याचंही दिसून येतंय. संजय केनेकर यांना आठ महिन्यांसाठी का होईना पण मिळालेली विधान परिषद सगळं काही सांगून जाते. परंतु भाजपची या सगळ्यात अडचण सुद्धा हीच की आता मोडकळीस आली असली तरी शिवसेनेची इथं असलेली पारंपरिक ताकद, यामुळंच लोकसभेला शेवटच्या क्षणी मतदारसंघ शिवसेनेलाच सोडावा लागला. गरज होती त्यामुळे भाजपनं तेव्हा सावध भूमिका घेतली. पण विधानसभेनंतर भाजपचा आक्रमकपणा, स्थानिक स्वराज्य संस्था स्वबळावर लढण्याची कुठल्या ना कुठल्या कारणातून व्यक्त होणारी इच्छा, यातून त्यांच्या छुप्या रणनीतीचा अंदाज लागतो. तो कसा? तर बघा, संजय शिरसाट हे मूळचे शिवसेनेचे, सध्या शिंदे गटाचे महत्वाचे मंत्री. त्यातही ते पहिल्यांदा मंत्री झाले आणि संभाजीनगरचे पालकमंत्री सुद्धा. परंतु सध्या त्यांच्या भोवतीच्या वादविवादांनी त्यांचं नाव राजकीय चर्चेत ठळकपणे पुढे आलंय. हे सगळं सुरू झालं ते विट्स हॉटेलच्या खरेदी व्यवहारापासून. एक हजार एकशे दहा कोटींच्या मालमत्तेचं मूल्यांकन झालेलं असतानाही ते व्यवहार जाहीर लिलावातून कमी किमतीत पार पडत असल्याचा आरोप झाला. त्यावरून त्यांनी स्वतःहून माघार घेतली. हे जरी खरं असलं तरी हा व्यवहार नेमका कोणत्या पारदर्शकतेने झाला होता यावर प्रश्नचिन्ह राहीलच. शिवाय त्यांचा मुलगा सुद्धा एका महिलेच्या आरोपावरून वादात आहे. ते प्रकरण सुद्धा प्रचंड गाजलं. मात्र शिरसाट हे केवळ काही एकटेच मंत्री नाहीत ज्यांच्यावर अशा प्रकारचे प्रश्न उपस्थित झालेत. अब्दुल सत्तार, संदीपान भुमरे, जालन्याचे आमदार अर्जुन खोतकर यांच्यावरही याआधी विविध आर्थिक आणि जमीन व्यवहारांमधून आरोप झालेले आहेत. भुमरे यांनी तर स्वतःच्या शपथपत्रात मद्यविक्री परवान्यांचा उल्लेख केला होता आणि म्हणूनच हे सगळं एकाच गटातील नेत्यांभोवती का फिरतंय की हा निव्वळ योगायोग आहे असा प्रश्न उपस्थित होतो. त्यात imtiaz jaleel यांनी पत्रकार परिषद घेत शिरसाट यांच्यावर आरोप करत कागदपत्र दाखवली आणि ईडी चौकशीची मागणी केली. त्यामुळे चर्चा सध्या खोलात आहेत. मग एम I am ला अचानक समोर का यावं लागलं की त्यांना आणलं गेलं, ही सुद्धा एक बाजू आहे. कारण एम I am ला भाजपची बी टीम म्हटलं जातं ते उगाच नाही. हे बघा, हेतू स्पष्ट आहे. एम I am ला सुद्धा यंदा महानगरपालिकेत सत्तेत बसायचंय. स्वबळावर छत्रपती संभाजीनगरमध्ये सत्ता ही भाजपची सुप्त इच्छा देखील कोणापासून लपलेली नाही.
त्यात एम I एमची स्थानिक पातळीवर इथे प्रचंड ताकद आहे. इथं विभागणीला हवा तसा वाव नसतो आणि शिवाय वॉर्डनुसार सारी ताकद आणि गणितं असतात. त्यामुळं एम I एमला संभाजीनगरमध्ये आता चांगला वाव आहे, हे याआधीही दोन हजार चौदाच्या महापालिका निवडणुकीने स्पष्ट केलंच आहे. अशा परिस्थितीत सोबतीत असलेल्या शिंदे गटाला स्पर्धेतून थोडं बाहेर ठेवायचं असेल तर रणनीती गरजेची आहे आणि ती रणनीती म्हणजे स्थानिक नेतृत्व कमजोर करणं आणि याला साथ एम I एमची. कारण राजकारण कसंही फिरू शकतं याचा आता नेमच नाही. त्यामुळं सत्तेसाठी छत्रपती संभाजीनगर स्थानिक स्वराज्य संस्थेत एम I am आणि भाजप एकाच बाकावर बसले तर आश्चर्य वाटू नये. या एका समीकरणासाठी योग्य वेळ, योग्य संधी साधून पद्धतशीरपणे हा डाव टाकला गेल्याची शक्यता नाकारता येत नाही आणि तो डाव कोण कसा टाकेल किंवा टाकू शकतो हे वेगळं सांगण्याची गरज नाही. अर्थात याचा अंदाज तुम्हाला लागला असणारच आणि म्हणूनच मंडळी, छत्रपती संभाजीनगरच्या महानगरपालिकेच्या राजकारणात सुरू असलेली ही वादांची मालिका केवळ अपघाती किंवा स्थानिक नाही, तर ती एका मोठ्या राजकीय समीकरणाची नांदी असू शकते. कोण कुणाच्या गोटात आहे, कोण कोणाला कमजोर करतंय आणि कोण कोणाला मुद्दाम उभं करतंय हे समजून घेणं हीच आजच्या काळाची खरी राजकीय समज आहे. कारण सत्तेच्या खुर्च्या जिंकण्यासाठी कधी आरोपांचं हत्यार वापरलं जातं तर कधी विरोधकांनाच आपल्याच डावात सामील करून घेण्यात रणनीती लपलेली असते. आता या राजकीय नाट्यात पुढं काय घडणार? शिंदे गटाचं अस्तित्व टिकणार का? भाजप आणि एम I एमचं गुप्त गठबंधन खऱ्या अर्थानं सत्तेवर विराजमान होणार का? हे सगळं पाहणं रंजक असणारच. तुमचं यावरील मत आमच्यासाठी खूप महत्त्वाचं आहे, त्यामुळं कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका, कारण चर्चा तर झालीच पाहिजे. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायम असणारच आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत रहा, सबस्क्राईब करा. त्याचं काय महाराष्ट्र.